Impactची छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकात असलेल्या शिवरायांच्या चबुतऱ्यावर शेवाळ आल्याची बातमी एन डी टी व्हीनं दाखवली होती आणि त्यानंतर शिवप्रेमींकडून संताप व्यक्त केला जात होता. दरम्यान एन डी टी व्ही मराठीच्या बातमीची दखल घेत पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी या पुतळ्याची पाहणी केली आहे. तसंच तात्काळ स्वच्छता करण्याचे आदेश सुद्धा महानगरपालिका आयुक्तांना त्यांनी दिलेत. तर महापुरुषांच्या पुतळ्याचं ऑडिट करण्याचे आदेश सुद्धा अब्दुल सत्तार यांनी स्थानिक प्रशासनाला दिलेत.
आजकाल इतके म- म- हायटेक काही म- लोकांनी त्याच्यामध्ये नवीन नाविन्यपूर्ण असे प्रयोग केलेले का त्याच्यामुळं शेवाळल्या जाणार नाही. या सुशोभीकरण करताना त्याची पूर्ण दक्षता घेतली जाईल. जो पाणी आहे तो पाणी फिल्टर होईल किंवा त्याला केमिकलने काही शुद्ध करता येईल का, अशा सर्व पद्धतीची मी आज स्वतः पाहणी केली आणि आयुक्त तात्काळ त्याच्यावर कारवाई करतील. जिल्हाधिकारी आणि आयुक्तांनी स्वतः येऊन इथं बघावं आणि पाहावं आणि छत्रपती शिवराय जे आपल्या राज्याचे आज देशामधल्या जे प्रमुख राजे होऊन गेले त्यामध्ये छत्रपती शिवराय त्यांचा सर्व सुशोभीकरण होईल.